T W E C संस्थेद्वारे महिला दिनाचा कार्यक्रम उत्साहाने साजरा. उमरेड उदय महिला सेवा संस्थेतर्फे चालवलेली T W E C The Voice Educator Community ही संस्था शिक्षकांच्या सर्वांगीण विकासासाठी स्थापन करण्यात आली आहे. या संस्थेने महिला दिनाच्या निमित्ताने ट्वेक संस्थेशी संबंधित सर्व महिला शिक्षकांसाठी कार्यक्रमाचे आयोजन केले. याप्रसंगी उदय महिला सेवा संस्थेच्या अध्यक्षा सुमनताई इटनकर, ट्वेक संस्थेच्या अध्यक्षा योगिता इटनकर, ट्वेक संस्थेचे फाउंडर कमिटी सदस्य सूरज इटनकर, प्राचार्य डॉक्टर महेश नांदेकर, प्राचार्य कीर्ती नायर, माजी प्राचार्य पूनम चौहान, पब्लिक स्पीकर जितेंद्र गंगवानी, विशेष अतिथी निलिमा राय, प्राचार्य army public school Kamthi doctor Chaitali Revatkar, cancer विशेषज्ञ डॉक्टर पूजा साहू, त्वचा विशेषज्ञ डॉक्टर पृथा धांडे, स्त्रीरोग विशेषज्ञ डॉक्टर शुभांगी मानकर, श्रीमती अलका रेवतकर, माजी प्राचार्य अशोक कन्या विद्यालय श्रीमती खंते, योग शिक्षिका आणि किडजी सेंटर हेड सानिया कारमे यांची उपस्थिती होती. महिला दिनाच्या शुभप्रसंगी दीपप्रज्वलन करून आणि माता सरस्वतीची पूजा, आराधना व स्तुती करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित सर्व सदस्यांना पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. महिला दिनाच्या कार्यक्रमाची रूपरेषा प्राचार्य डॉक्टर महेश नांदेकर सर यांनी मांडली. उपस्थित सर्व विद्वानांनी ट्वेक संस्थेस उमरेड शहरातील सहभागी झालेल्या सर्व महिला शिक्षकांना अत्यंत उत्तम मार्गदर्शन केले. ट्वेक संस्थेच्या अध्यक्षा योगिता इटनकर यांनी आपल्या भाषणात शिक्षकांची मुख्य भूमिका आणि महिलांच्या विशेषतेचे महत्त्व सांगून सर्व महिला शिक्षकांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपस्थित सर्व महिला शिक्षकांसाठी विविध प्रकारच्या सृजनशील गतिविधीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात glitter art, nail art, tattoo आर्टद्वारे आणि भेटवस्तूंसह महिलांचे स्वागत करण्यात आले. तसेच विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात आले आणि त्यांना पुरस्कार देण्यात आले. C V round Manisha Pawar, Meenal Agnihotri, Meenal Kamble, Ayesha Hedau, Chetana Nakshine, Swati Paliya आणि स्नेहाली हिरडकर. डिअर मी राऊंड जागृती झोडे, शुभांगी सहारे, मेघना घोष, मयुरी ढोडरे, योगिता बैस, पूजा कटरे, वर्षा वैरागडे आणि प्रीती मालोदे. Walking Veer walking with the Hershoes sharp walk round pink group प्रथम जागृती झोडे, black group Jagruti Chhawda, blue group Sanika Agnihotri. Boss lady challenge round प्रथम जागृती झोडे, द्वितीय हर्षबाली वालदेकर, तृतीय सलोनी जयस्वाल. संगीत, नृत्य आणि खेळासह सर्व ट्वेक सदस्यांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला व विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. सर्व शिक्षकांनी भविष्यात अशाच प्रकारच्या अन्य कार्यक्रमाचे आयोजन पुन्हा करण्यात यावे अशी इच्छा व्यक्त केली.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ट्वेक योजना प्रमुख दिलीप कुमार सहारे सर आणि आनंद वैद्य सर यांनी केले. आभार प्रदर्शन विशाल चिमोटे सर यांनी मांडले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रधार ट्वेक संस्थेच्या प्लॅनिंग हेड सानिया कारमे, दिलीप कुमार सहारे, प्रेम गावंडे आणि पूजा भदौरिया यांनी विशेष भूमिका निभावली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत उताने, हितेश नगराळे, अमित शेंद्र, शिवाजी घरडे, ढोक सर, जिशान सर, आकाश सर आणि सर्व टेक संस्थेचे सदस्य उपस्थित होते.